नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता आहे आमच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या अकलोली कुंडावरती. पुढे सूर्यकुंड आहे आणि इथं शंकर मंदिर आहे. तर आमच्या हा जिल्हा परिषदचा रस्ता आहे, याची अवस्था बघा. ह्या जिल्हा परिषदच्या रस्त्याची अवस्था ही राबडी देवी करून ठेवलेली आहे. म्हणजे बिहारची राबडी देवी इकडे आलेली आहे. जिल्हा परिषदच्या अभियंत्यांना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे किंवा इथल्या नेत्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आपण काय करतो? ह्या लोकांनी जगायचं कसं? आम्ही चालायचं कसं? लहान लहान मुलं शाळेत जाणार कशी? त्यात घसरून पडला, पाय मोडला, खुबा मोडला. अरे, आपण 2025मध्ये जगतोय आणि डिजिटल इंडिया आपण लोकांना सांगतो. तुम्ही काय करणार आहेत? तुम्ही कुठला डिजिटल इंडिया करणार आहेत? रोज मी उठून बोंबलतो, प्रत्येक समस्या मांडतो, पण तुम्ही समस्याचं निराकरण केलं नाही तरी चालेल, पण मी बोलायला थांबणार नाही. आणि अभियंता भेटला तर कुत्र्यासारखा मारीन त्याला मी आता. धन्यवाद.